अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sree Swami Samarth maharaj की जय. गुरुचरित्र वाचणे सर्वांना जमत नाही, तर आज मी एक गुरुचरित्रातील कथा सांगणार आहे. ही संक्षिप्त कथा नक्की ऐका. गुरुचरित्रातील या कथेचं नाव आहे शिष्याचा विश्वास. एका भक्ताने आपल्या गुरूंची अखंड सेवा केली होती. तो रोज गुरूंचे चरण धुवून ते तीर्थजळ स्वतः प्राशन करी. गुरु नेहमी समाधीत बसत आणि शिष्य त्यांच्या आज्ञेशिवाय काहीच करत नसे. एके दिवशी गुरूंनी त्याला सांगितलं, बाळा, आज तू गावाबाहेर जाऊ नकोस. आज तुझ्या श्रद्धेची परीक्षा आहे. शिष्याने नम्रतेने माना खाली घातली. परंतु संध्याकाळी गावात एक मोठा कार्यक्रम होता. लोकांनी त्याला आग्रह केला, तू आला नाहीस तर कार्य अपूर्ण राहील. मनात विचार आला, गुरूंनी मनाई केली आहे, पण लोकांचा आग्रह सुद्धा आहे. शेवटी त्याने गुरूंच्या आज्ञेचा मान ठेवला आणि तो गेला नाही. त्या रात्री गावात जोरदार पाऊस झाला. विजांचा कडकडाट आणि नदीला पूर आला. ज्या मार्गाने तो गेला असता तिथे मोठं झाड पडून जीवघेणा अपघात झाला असता. दुसऱ्या दिवशी गुरूंनी हसत सांगितलं, बाळा, श्रद्धा म्हणजे आंधळेपणा नाही, ती म्हणजे विश्वास आहे. तू माझं ऐकलंस म्हणून तुझं रक्षण झालं. शिष्य डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाला, गुरुवर्य, आज मला कळलं की तुमच्या आज्ञेतच माझं कल्याण आहे. या कथेचा अर्थ असा की गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवा. ते आपल्यासाठी काय योग्य आहे हे जाणत असतात. श्रद्धा आणि समर्पण यातच खरी गुरुसेवा आहे. Sree Swami samarth. जय जय Swami Samarth. तर बघा, गुरुचरित्रातील गुरूंविषयी एक आपुलकी, श्रद्धा आणि विश्वास दाखवणारी ही कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. Sree Swami samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.